कि हे जर आमच्या सृष्टीने भारतीय जनता पक्षावर जाण्याचा निर्णय पहिल्यांदा घेतला असता तर या घटनाच घडल्या नसत्या की विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारनं निवडून आल्यानंतर मला मदत करणार काय हा प्रश्न विचारायचा नाही एकदा तरी मुख्यमंत्री होणारी संधी त्यांची लावली गेली गोकुळ सोबत गोकुळ सोबत गोकुल आज आपण अपन, आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार खासदार तहशील माने यांना येणाऱ्या सात तारखेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा शक्ती देण्यासाठी लोकसभेत पाठवण्यासाठी निर्धार आपण केलेला आहे म्हणून अनेक वक्त्यांनी अतिशय चांगली भाषणं केलेली आहेत आणि या गेल्या पाच वर्षामध्ये धरशील माने यांनी जे काम केलं आहे त्याचा आलेख सगळ्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आता कुणी भाषण करताना उमेदवाराच्याबद्दल निगेटिव्ह भाषण करायचं नाही सगळ्यांनी पॉझिटिव्ह बदलायचं आता ती वेळ निघून गेलेली आहे आता आपण मतदानाच्या मधल्या टप्प्यामध्ये आहोत आणि दुसरं आपण अनेक महायुतीचे जे घटक पक्ष आहेत जवळजवळ बावीस आपल्या बोलण्यातून कृतीतून त्या महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षाच्या कार्यकर्त्याचा अपमान होणार नाही की ज्यामुळं उमेदवारला याचा तोटा सहन करावा लागेल अशी कुर्तीही कृती कुर्ती करायची नाही या दोन गोष्टी आपण लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत आणि तिसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारनं निवडून आल्यानंतर मला मदत करणार काय हा प्रश्न विचारायचा नाही कारण विचारलं तर प्रत्येक सगळ्या पक्षाचे उमेदवार यासाठी इच्छुक आहेत मग आता उमेदवार सगळी जर मदत करणार असतील तर उघड्यावर कसं बोलणार तो तुम्हाला मदत करतो अमक्याला मदत करतो एखाद्या इकडं डोळा आणि तिकडे डोळा मारेल परंतु असं भाषण करू शकत नाही आणि मी अनेक वेळा सांगितलं जे काय होणार ते होणारच आहे मला सांगा गेल्या वेळा नशीब किती पक्क होतं बघा इथं जर असलं तर कसं आहे गेल्या वेळा अपक्ष राजेंद्रपट राहिले निवडून आले आणि कुणालाही स्वप्नात नसताना राज्यमंत्री झाले होते या स्वप्नात कोणाच्या रत्नापाना कुंभारांच्या नंतर या शिरोळा मंत्री झाले होते आता अडीच वर्षांना पुन्हा होणार होते आम्ही घुसतो मध्ये त्यामुळे याचा नंबर गेला मागे आम्ही घुसलो नसतो तर ती परंतु गेल्या पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं असल्यामुळं त्यांना प्रचंड निधी मिळाला आणि बंधू बघून या मतदारसंघाचा अक्षरशः काया प्रय पडण्याचा प्रयत्न राजेंद्र पाटलांनी केलेला आहे आणि म्हणून राजेंद्र पाटील असेल किंवा मी असेल किंवा आता इथं प्रकाश यांना आहेत हळूळंद साहेब आहेत आम्ही सगळ्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की बाबा धैर्यशील माना प्रचंड मताने निवडून आणलं पाहिजे आता माझी भूमिका वेगळी आहे प्रकाश यांना आपल्या समोर आपला किस्सा सांगितला कसा फॉर्म घेतला नंतर भरला कसा नंतर आपण परत कसा घेतला मुख्यमंत्री कितीदा आले मग मुख्यमंत्र्यांच्या विनंतीवरून मागे कसा घेतला आता बघाशी राजे पाटील म्हणजे आता एकनाथ शिंदेच्या जवळ होती मी दोन नंबरला गेलो वाटतं विनोदाचा भाग सोडा म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्ही जी भूमिका घेतलेली आहे त्याचं सुद्धा अवलोकन करण्याची आवश्यकता आहे म्हणून आपल्याला माहिती असेल की दोन जुलै दोन हजार तेवीसला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये पाठिंबा दिला आणि आम्ही मंत्रिमंडळात सामील झालो पाच जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवारांनी फार मोठा मेळावा मुंबईमध्ये घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समोर आपली भूमिका स्पष्टपणाने केली आणि मला वाटते आज व्हीमध्ये मी ऐकत होतो त्यांनी पुन्हा आज एका भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला बघू आम्ही हा निर्णय का घेतला दोन हजार चौदाला सुद्धा आमचे नेते पवार साहेबांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता एकनाथ शिंदे विरोधी पक्षाचे नेते झाले होते तुम्हाला आठवत असेल नंतर पुन्हा त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळ करायचं ठरलं होतं त्याच वेळा मी अण्णा पालकमंत्री झालो होतो परंतु आमच्या शिष्टीला सांगण्यात आलं मी साहेबांचं नाव न घेता शिष्टी म्हणतो त्यांना की अमित शहा आणि ते नरेंद्र मोदी साहेब म्हणाले की आम्ही शिवसेनेला घेणार आहे ते जरी आज त्यांनी आमच्या मंत्रिमंडळात आले नसतील तर आम्ही त्यांना घेणार आहोत आमचे शिष्टी नाराज झाले आणि आम्ही पाठीमाग काढून घेतला आणि आम्ही विरोधी पक्षात गेलो दोन हजार एकोणीसला पुन्हा हीच चर्चा झाली दोन हजार एकोणीसला हेच ठरलं दोन हजार तेवीसला सुद्धा तेच झालं दोन हजार एकोणीसला पाठियाचा शपथविधी याबद्दल आज अजितदादा पवारांनी स्पष्टपणाने उल्लेख केलेला आहे सांगण्याचा भावार्थ काय की हे जर आमच्या शिष्टीने भारतीय जनता पक्षावर जाण्याचा निर्णय पहिल्यांदा घेतला असता तर या घटनाच घडल्या नसत्या आणि म्हणून अजितदादा पवारांना पुढे करायचं चर्चेमध्ये त्यांनी पुढं व्हायचं आणि सातत्याने त्यांचं तोंड कशी पाडण्याचे प्रयत्न झाले एकदा तरी मुख्यमंत्री होणारी संधी त्यांची लावली गेली आणि यामुळे आम्ही सगळ्या राज्यातील त्रेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि दोन खासदारांनी आणि या राज्यातील बहुतांशी राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही भारतीय जनता पक्षाच्या महायुती सरकार म्हणून गेलो म्हणून आम्ही आमची आयडियोलॉजी बदलली काय आम्ही धर्मनिरपेक्षेची आयडिया बदलली नाही आम्ही पुरोगामी विचारायची आहोत आणि म्हणून सातत्याने त्याचा उल्लेख अनेक वेळा दलित समाजाबद्दल आणि अल्पसंख्याकाबद्दल होतोय त्यांनी ती मनातील भीती दूर केली पाहिजे सातत्याने काय सांगितलं जाते दा चार सो पार झाले की देशातले संविधान बदललं जाईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही आपले देशाचे लोक अतिशय जागरूक आहेत आणि म्हणून अल्पसंख्याकांनी सुद्धा मनातील भीती दूर करून टाकावी आणि जोपर्यंत मी आणि राजेंद्रपट हो, तो आहोत तोपर्यंत तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आमची राहील एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो आणि म्हणून दलित समाजानं अल्पसंख्याक समाजानं शंभर टक्के मतदान हे दहशील मान्यला करावं आणि प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे म्हणून दादा पवार काय म्हणाले पुढं की राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी आम्हाला हा निर्णय घेणं भाग आहे आणि गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी साहेबांना आपण पंतप्रधान केल्यापासून आपण बघितलं असेल त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये केला जे निर्णय घेतले चाळीस वर्ष आम्ही काँग्रेसवर होतो मला हळवणकर साहेब सोडून बाकीचे आम्ही कधी ना कधी सगळे काँग्रेस पक्षावर होतो परंतु जे काँग्रेस पक्षाला जमलं नाही त्यापेक्षा चांगले निर्णय मोदी साहेबांनी घेतले ज्याचा उल्लेख मग जे साहेबांनी केला मग किसान सन्मान योजना असेल किंवा ऐंशी टक्के ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनिंग देण्याचं दे काम असेल शौचालयाचं काम असेल किंवा घर आवासाचं काम असेल आरोग्याचं काम असेल बचत गटांचं असेल अनेक योजना मी जर सांगायला लागलो वास्तविक मीना विनंती करेन की एक चांगली पुस्तिका काढून आपण या सगळ्या कार्यकर्त्यांना द्या नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या या दहा वर्षात केलेलं सर्व घटकासाठी काम आणि विशेषतः या जगामधील अनेक मोठ्या घटना ज्या केल्या त्याची एक चांगली पुस्तिका करून आपण घराघरात ही सांगण्याची आवश्यकता आहे आणि भारताला महासत्ता बनवायचं असेल आता आपला देश हा आप पाचव्या क्रमांकावर आहे आपण जर्मनीला आणि जपानला पुढच्या दोन तीन वर्षात मागे टाकणार आहोत आणि दोन हजार तीस ला देश अमेरिकेला मागे टाकून आपण एक नंबरला येणार आहोत